जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्याशा एक दिवस एक बैल मैदान मायणी येथील या मैदानातील सेमी क्रमांक एक ते सातमध्ये नक्की कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये यशवंत रामभाऊ जोशी वाटेगावकरांचा पैलवान आणि बदाम फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक दोनमध्ये कंदूरकरांचा राजा आणि वाटेगावकरांचा बादल फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक तीनमध्ये सर्जा आणि वडूजकरांचं वादळ फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक चारमध्ये लकी आणि सुंदर फायनलसाठी पात्र झाले. सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा मैबे आणि वादळची गाडी फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, मैब्याने आज जबरदस्त कमबॅक केला व फायनलसाठी पात्र झाला. सेमी क्रमांक सहामध्ये मित्रांनो दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये त्याचा निकाल मिट मित्रांनो विठ्ठल नाना यांचा घरचा साथ चिक्या आणि भारतची गाडी व वादळ आणि रामा ही प्रदीप नाना यांची गाडी फायनलसाठी दोन गाड्या पात्र झाल्या. मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये सुंदर अशी चिक्या कारुंडेकरांचा चिक्या आणि पंढरी शेठ फडके यांचा सर्जा दादा कडनं पळून मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.